राम राम शेतकरी मित्रांनो, पाहुयात पिंपळगाव बसवंतसह नाशिक जिल्ह्यातील आत्तापर्यंत उपलब्ध झालेल्या बाजार समितीचे तसेच नगर ब तसेच बाहेर राज्यातील हैद्राबाद व चेन्नई येथील आजचे म्हणजे दिनांक एकोणतीस एप्रिल दोन हजार चोवीसचे कांदा बाजारभाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात कोणत्या मार्केटमध्ये आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती काय होती. सुरुवात करूयात पिंपळगाव बसवंत येथून. पिंपळगाव बसवंत येथे दहा हजार तीनशे सव्वीस क्विंटल वळे कांद्याची आवक झाली होती. सरासरी कांद्याचे भाव एक हजार तीनशे रुपयापासून एक हजार चारशे एक्कावन्न रुपये क्विंटलपर्यंत निघाले, तर टॉप क्वालिटीचा एक लॉट एक हजार नऊशे नव्वद रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर मित्रांनो, आज पिंपळगाव बसवंत येथे तोलाई हमाली वाराईच्या वादामुळे गेल्या महिनाभरापासून माथाडी कामगार बेरोजगार झाले आहेत. त्यातच व्यापाऱ्यांनी खाजगी बाजार समिती स्थापन करून हमाल मापारी माथाडी कामगाराच्या पोटावर कुऱ्हाड मारली आणि त्यामुळे सदर माथाडी कामगारांची सहनशक्ती संपत आज पिंपळगाव बाजार समितीच्या आवारात सरण रचून आंदोलनास सुरुवात केली होती आणि त्यामुळे बाजार समितीच्या आवारामध्ये प्रचंड गोंधळ हा निर्माण झाला होता. आशिया खंडातील सर्वात मोठ्या समजल्या जाणाऱ्या बाजार समितीत शेतमालाचे लिलाव गेल्या महिनाभरापासून ठप्प आहेत. त्यामुळे सदर कांदा लिलाव खाजगी बाजार समितीत होत असून त्याला शांततेच्या मार्गाने माथाडी कामगारांनी विरोध करत धरणे आंदोलन केले. मात्र त्या आंदोलनाची कोणीही दखल न घेतल्याने माथाडी कामगार संतापले आहेत. गेल्या महिनाभरापासून बेरोजगार झालेल्या माथाडी कामगारांनी अखेर बाजार समितीच्या मुख्य प्रवेशद्वारासमोर सरण रचून त्यावर बसून आंदोलन हे केले. तर मित्रांनो, पाहूयात बाकी बाजार समितीचे भाव. येवला येथे तीन हजार क्विंटलची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव एक हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत निघाले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट एक हजार दोनशे एक्क्याऐंशी रुपये क्विंटलपर्यंत विकला. चांदवड येथे चार हजार सातशे क्विंटलची आवक होती. सरासरी कांद्याचे भाव एक हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत निघाले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट एक हजार आठशे तीस रुपये क्विंटलपर्यंत विकला. बुलढाणा येथे सरासरी कांदे एक हजार दोनशे चाळीस रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट एक हजार पाचशे एकावन्न रुपये क्विंटलपर्यंत विकला. बुलढाणा येथे एकोणऐंशी वाहनांची आवक आली होती. विंचूर येथे चारशे सत्त्याण्णव वाहनांची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव एक हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत निघाले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट एक हजार सहाशे तीस रुपये क्विंटलपर्यंत विकला. उमराणे येथे आज पाचशे सत्तर वाहनांची आवक आली होती. उमराणे येथे आज उन्हाळी कांदे सरासरी एक हजार चारशे पंच्याहत्तर रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट एक हजार सहाशे सत्तर रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर अहमदनगर येथे आज कांदे एक हजार रुपयापासून एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत नगर येथे आज कांद्याला बाजारभाव निघालेले आहेत. तर हैदराबाद येथे आज पन्नासपेक्षा जास्त कांदा गाड्यांची आवक आली होती. एक दोन लॉट एक हजार नऊशे ते दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम कांदा एक हजार दोनशे ते एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. ॲव्हरेज क्वालिटी कांदे सहाशे रुपयापासून एक हजार रुपये क्विंटलपर्यंत विकले. चेन्नई येथे पंचेचाळीस कांदा गाड्यांची आवक आली होती. मीडियम कांदा चेन्नई येथे एक हजार सातशे ते एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकला, तर जास्तीत जास्त दोन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत चेन्नई येथे आज कांदे विकले आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.